महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा 76वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी नवापूर बसस्थानकाची सजावट करण्यात आली होती. नवापूर पुणे बसला फुलगुच्छ लावून रंगीबेरंगी फुगे लावून सजविण्यात आली होती. नवापूर बसस्थानक परिसरात प्रवासी शिवाजी जगदाळे व मंगलाबाई जगदाळे यांच्या हस्ते केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, आगार व्यवस्थापक विजय पाटील, सहाय्यक वाहतूक अधीक्षक रवींद्र जगताप, ST महामंडळाचे कर्मचारी, प्रवासी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व आगार व्यवस्थापक विजय पाटील यांच्या हस्ते प्रवासी वर्गाला फुलगुच्छ व पेढे देऊन सत्कार केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे म्हणाले की, 1948 साली पहिली बस अहमदनगर ते पुणे धावली होती. त्या अनुषंगाने दरवर्षी STचा वर्धापन दिवस साजरा केला जात असतो. प्रवासी वर्गाने ST बसने प्रवास करा, STचा प्रवास हा सुरक्षित प्रवास करावा असे आवाहन साबळे यांनी केले. यानंतर आगार व्यवस्थापक विजय पाटील यांनी प्रवासी वर्गाला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक ज्ञानेश्वर पवार यांनी केले, तर आभार सहाय्यक वाहतूक अधीक्षक रवींद्र जगताप यांनी मानले. याप्रसंगी सेवानिवृत्त ST कर्मचारी SB Ahire, Zahirbhai Pathan, RA Kazi, VM Gavit, VM Rathod, Raju Pardhi, Vasant Gavit, DO Gaikwad, Sunita Sable, VS Gavit, SR Gavit आदी उपस्थित होते.
70व्या परिवहन महामंडळाच्या बसच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा. तसेच या 1948 साली नगर ते पुणे ही पहिली बस धावली होती. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये STचा वर्धापन दिन साजरा केला जातो. त्यामुळे नवापूर आगारामध्ये देखील मोठ्या उत्साहामध्ये हा दिन साजरा करण्यात आलेला आहे. तर मी प्रवाशांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी बसनेच प्रवास करावा व सुरक्षित प्रवास करावा. धन्यवाद.
STच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्या नवापूर बसस्थानकावर बसस्थानकाची साफसफाई करण्यात आली. तसेच रांगोळ्या काढून सुशोभीकरण करण्यात आले व आपल्या नवापूर नगरीचे API Shri Sable साहेब यांच्या हस्ते केक कापून व प्रवाशांना साखर पेढे भरवून आज हा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त सर्व प्रवासी बांधवांना, राप कर्मचाऱ्यांना STच्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.